Guys, welcome back to my channel Marathi Queen आणि have a nice day, good morning. तर आता मी जाते आहे बाहेर थोडंफार आणि तुम्हाला दिसत असेल एकदम व्हाईट साडी. व्हाईट साडीवरनं सगळ्यांना कळून जाईल की आज सोमवार आहे, श्रावणातला चौथा सोमवार. आणि माझं चाललंय की कुठेतरी बाहेर जायचं, मला बाहेर पूजा करायची होती. गेल्या वर्षी मी तुम्हाला गेल्या सोमवारी पण मी सांगितलेलं की मी जाणार आहे, ते पण नाही जमलं. आणि मग असू द्या म्हटलं, पण आज नाही म्हटलं, आज जायचंच आहे मला बाहेर आणि मग जाते आहे. तर आमचे आहो आहेत सोबत आणि मी सावीला घेऊन यायचं होतं, पण म्हटलं की नको, वातावरण खूप खराब झालं आहे, बाहेर पाऊस पडतोय खूप जास्त, म्हणून मग म्हटलं असू देत, आई आहेत घरी आणि बाकी मग बघू.
In 275 meters, turn left, then continue slightly right. In 275 meters, turn left, then continue slightly right.
आणि आज Janmashtami पण आहे, तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता जाऊया, बघू आमच्या हो कुठं घेऊन जातात आणि छान अशी पूजा करेन. बाकी तुम्हाला हाच आजचा व्लॉग असेल, तर मी तुम्हाला सांगितलंच की डेली vlog करायचा प्रयत्न करणार आहे.
Turn left, then in 15 meters, continue slightly right.
आणि चलो. तुम्हाला आत्ताच दाखवलं की प्राचीन शिवमंदिर शामगाव असं आहे ह्या मंदिराचं नाव आणि खूप खूप जुन्या काळातलं आहे आणि खूप छान आहे मंदिर, म्हणून म्हटलं इथं जाऊया.
50 meters, make a U-turn.
याच्या अगोदर पण आले होते मी, पण नाही म्हटलं यावेळेस पण जायचं आहे मला. छान आहे खूप. ओके गाईज, तर तुम्हाला दाखवत आहे आणि बघा व्ह्यू किती छान आहे. एकदम डोंगर डोंगर आहेत आणि तिथे एकदम छान असं ढग उतरले होते डोंगरावर आणि एवढं भारी दिसत होतं असं छान एकदम ग्रीनरी. आणि तुम्ही बघत असाल एकदम मंदिर खाली आहे, दरीमध्ये असल्यासारखं आहे मंदिर. आणि तिकडे पण तुम्हाला दाखवत आहे छान असं व्ह्यू. आणि इकडे छोटासा धबधबा होता, पण पाणी खूप जास्त वाहत होतं, खूप म्हणजे खूप पाणी चालू होतं, एकदम धडाधडा आवाज येत होता. आणि परत मग छान असं मंदिरामध्ये गर्दी पण होती, पूजा पण करायला मस्त भेटली. आणि परत मग मला निवांत बसून बेल वाहता भेटला आणि मी 108 बेल वाहते, त्यामुळे थोडंसं निवांत बसून वाहिलं तर खूप छान वाटतं. हे असं कुठल्या कुठल्या मंदिरामध्ये खूप गर्दी असल्यानंतर ते नाही वाहू देत, खूप उशीर पटपट पटपट वाहा आहे ते असं सांगतात. पण बऱ्यापैकी मला छान निवांत असं वाहता आलं. आणि नंतर परत परत गर्दी पण खूप वाढली, कारण खूप जास्त एकदमच बायका आल्या आणि त्या छान असं गाणं ते म्हणत होत्या, पण मला ते कॉपीराईट येईल म्हणून मी परत म्यूट केला आवाज. तर इकडे मी छान अशी पूजा करून घेते. तर माझं असं होतं की घरी तर आपण करतोच पूजा, पण एखाद्या मंदिरामध्ये जाऊन पण आपण थोडंफार पूजा केलं तर आपल्याला पण बरं वाटतं आणि थोडंच तेवढं छान असं आपलं देवदेव पण होऊन जातं. तर छान असं पूजा होत होती आणि तुम्ही बघित असाल की एवढ्या बायका आलेल्या, एकदमच गर्दी खूप वाढली. आणि परत मग इकडे बाहेर पण आहे देवाचं, मग तिथे पण थोडंफार हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या.
आणि तुम्हाला दाखवते न म्हणजेच मंदिराच्या शेजारचा परिसर. तिथे खूप जास्त माकडं होते, एवढे माकड होते की असं सारखं पत्र्यावर आवाज येत होता, धडधड धडधड पळत होते इकडून तिकडं.
झालंय दर्शन हे ते सगळं आणि आता जातोय घरी. तर खूप खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण नक्की या. गाईस, तर जाऊन आलो आम्ही आणि खूप मोठा पाऊस आला परत वर येताना. सगळ्या पायऱ्या ओल्या, वरनं साडी, त्याच्यानं पळत यायला पण येईना गेलं, एवढा मोठा पाऊस आला. आणि एवढं भारी व्ह्यू होता ना, जसा पाऊस आला तसं ढग आले सगळे. आणि तेव्हा मला व्हिडिओ करायचं होतं, पण पूर्ण अंग भिजलं असतं माझं.
तर परत मी झोपी गेले आणि म्हटलं की आता काही करण्यासारखं पण नव्हतं व्लॉग. आणि मी जाऊन आले मंदिरमध्ये, परत दुसरं काहीच नाही केले, खिचडी केली आणि खाऊन परत मग थोडा वेळ बसले सावीसोबत. मग सावीला पण झोप आली, तिला झोपवले आणि मी पण झोपून गेले. आणि त्याच्यानंतर मी काहीच नाही केलं. आत्ता उठले आहे थोड्या वेळाखाली, तर पप्पा पण आले, त्यांना चहा पाणी ते दिलं. आणि मग आता म्हणते की साडी काढावं, कारण व्हाईट कलरची साडी नको, खूप घाण हे ते होईल, कारण आता स्वयंपाक ते करायचा. आणि आज अष्टमी आहे, त्याच्यामुळं मग आई म्हटल्या की वरईचा भात हे ते खाणार. आणि माझ्याच लक्षात नाही की मी गेल्या वर्षी मी अष्टमी केली होती का नाही, त्याच्यामुळं काही आठवत नाही. तर बघू काय करायचं काय नाही. मी पण फराळीचं खाणार का जेवण करणार मलाच माहिती नाही. तर सध्या स्वयंपाकाचं चालू आहे, स्वयंपाक करायचं. आणि पटमन म्हटलं कपडे इथे बदलू, दुसरा ते ड्रेस घालते आणि मग जाते खाली आणि परत तिथून कंटिन्यू ब्लॉग करते. तर नव्हतं काय करण्यासारखं म्हणून मग मी ब्लॉग कंटिन्यू नाही केला. आता ब्लॉग कंटिन्यू करते. आणि तुम्ही नक्की सांगा व्हाईट कलरची साडी किती छान वाटते, तुम्हाला आवडली आहे का? ही साडी खूप छान वाटते का बरं माहिती नाही, पण कलर आणि फॅब्रिक खूप छान आहे. घातला आहे ड्रेस दुसरा. जाऊया खाली, सावीचं बघते जरा, तिला दूध खाणं पिणं <laughs> देते आणि मग बाकीचं बघू. चलो नीचे.
नंतर मग परत मी काही व्लॉगच केला नाही, कारण परत मी झोपी गेले भांडी बिंडी घासून आणि आई गेल्या होत्या मंदिरात. आणि त्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी इकडे तुम्हाला दिसत असेल आमच्या कोमलताई आणि खूप छान असं सजवलेलं दिसत असेल. तर हो, आमच्या कोमलताईकडे गुड न्यूज आहे, तुम्हा सगळ्यांना पण आज समजेल, आज रिव्हील करत आहे. तर आमच्या कोमलताईला छान असं बेबी होणार आहे, क्युटी पाय. आमच्या घरी अजून एक बाळ येणार आहे आणि हॅप्पी हॅप्पी आहे सगळं वातावरण, कारण आमच्या घरात दोन दोन बाळ असणार, सावी एक आणि कोमलताईचं बाळ. तर लवकरच कोणीतरी आमच्या घरी कोणीतरी येणार आहे, नवीन नवीन मेंबर. त्याच्यामुळं मग इकडे चालू आहे पाचव्या महिन्यातली ओटी भरायचं. तर पाचव्या महिन्यातली ओटी आपल्या आईकडे असते. माझी पण ओटी पाचव्या महिन्यात भरलेली, तुम्हाला पण माहिती असेल. मी माझा ब्लॉग केला होता, पाचव्या महिन्यातच मी रिव्हील केलं होतं की सावी म्हणजे सावीचं म्हणजे मी प्रेग्नेंट आहे, ते गुड न्यूज आहे ते. आणि मग आमच्या कोमलताईचं पण मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रिव्हील करते आहे की हो, मी लवकरात लवकर खूप लवकर मामी होणार आहे आता. तर I am so excited. कोण येणार, मुलगा की मुलगी, I don't know. आणि खूप खुश असेल आम्ही सगळे. आणि आम्ही सगळेजण छान असं इकडे पूजा करत होतो आणि तुम्हाला थोडंफार डेकोरेशन दाखवते. तर ही सगळं डेकोरेशन डेडिकेट आहे आमच्या दोन्ही नंदांना, माझ्या सानूताईला आणि स्वातीताईला. त्या खूप छान डेकोरेशन केलं, तुम्ही पण बघत असाल. आणि एकदम छान आमच्या कोमलताई पण छान छान दिसत आहेत. आणि इकडे आम्ही सगळ्या, माझ्या सासा, मी आणि माझी ननद, आणि इकडं आम्ही हॅप्पी होतो. आणि हॅप्पी माहोल आहे म्हटलं तर डान्स तर होणारच. तर मग आम्ही असंच म्हटलं की चला डान्स करून घेऊया तेवढाच, असंच काहीतरी काय छान मज्जा येते म्हणून असं सगळेजण डान्स करत होतो. तर आई सावीला घेऊन करतायत आणि आम्ही सगळे पोरं पोरं आणि आमच्या बाकीच्या बायका बसल्यात बघायला आम्हाला. त्यांना किती म्हणते की या या, पण नाही देत त्या डान्स करायला, पण म्हटलं चला आपणच करूया. तर मी, आई, सावी आणि बाकी सगळ्या पोरी तर इथे डान्स करत आहेत. आणि गाणं मी नाही लावू शकत, गाणं लावल्यानंतर तुम्हाला फील पण येईल. तर इथे पाटलांचा बैलगाडा याच्यावर डान्स करत होत्या पोरी. तर पण मी नाही लावू शकत. आणि इथं हे आहे कचकच कांदा कापताना बोटं सुरीतनं वाचवली, पाहुणं जेवला का, या गाण्यावर डान्स करत होत्या. पण नाही गाणं लावू शकत, कॉपीराईट येईल. मग त्या डान्स करत आहेत सावीला बघून. तर आमची अशीच धिंगाणा मस्ती तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला नक्कीच आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मला बिलकुलसुद्धा डान्स येत नाही. तुम्ही माझ्याकडे बघून तुम्हाला कळून जाईल की मी डान्समध्ये खूप खराब डान्स करते मी. पण मला खूप एक्सायटेड असते मी, खूप मज्जा येते मला. तरी ते नवीन गाणं आहे बघा इल्लुमिनाटी, ते गाणं, त्या गाण्यावर डान्स करतायत सगळ्या. तर तुम्हाला एक आयडिया येवं म्हणून मी सांगते आहे की गाण्याचं नाव. तर आमचे शिवा पण खूप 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 <laughs> असं काहीतरी नौटंकी करत असतात आणि खूप छान आम्ही सगळेजण आहोत. खूप आमची फॅमिली हॅप्पी आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल. आणि घरात असं वातावरण पण नाही आहे की बाबा स्ट्रिक्ट असं वातावरण काही नाही. डान्स करा, काही करा, कोण काय म्हणत नाही. तर इकडे आता आम्ही आमच्या गुड न्यूज आहे त्यांना घेऊन आलोत आणि त्यांच्यासमोर त्यांना थांबवलं आणि कोणीतरी येणार येणार ग या गाण्यावर डान्स करत होतो. तर तुम्हाला नक्कीच आवडेल व्लॉग. तर bye bye, see you tomorrow. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूया. Good night, tata.